महाराजांचे विचार आणि आचार कधी जीवनात विसरू नका. महाराजांचे गुण विसरू नका. बाकी सगळं विसरलं तरी चालेल, पण आपण महाराजांच्या वंशात जन्माला आलोय. महाराजांनी धर्माचं रक्षण केलंय, महाराजांना आया बहिणीचं रक्षण केलंय, तेच आपल्याला करायचंय बरं. नुसतं वाणानं शिवाजी नाही बनायचं आपल्याला. फक्त महाराजांसारखं नाही दिसायचं आपल्याला, महाराजांसारखं वागायचंय बरं का? नाहीतर दाढी मिशा महाराजांसारखी वाढवायची, कपाळाला गंध लावायचा, हातात भगवं घालायचं आणि आपणच आपल्या आया बहिणीकडे वाईट नजरेनं बघायचं. ही शिकवण माझ्या महाराजांची नाही बरं, माझ्या महाराजांची नाही. सुभेदाराच्या सुनेला काखनचोळी करून परत पाठवणारा जगातला पहिला राजा कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज. शत्रूची सून होती, थोडं नीट ऐका. शत्रूची सून मावळ्यांनी दरबारात आणली, महाराजांच्या समोर उभा केली आणि महाराजांना सांगितलं, राजा, ही सुभेदाराची सून आहे राजा. महाराजांनी विचारलं, काय म्हणून आणली? राज, तुमच्यासाठी नजराणा, तुमच्यासाठी भेट वस्तू म्हणून आणली. माझ्या राजाची तळपायाची आग मस्तकात गेली. ताडदिशी माझा राजा उठून उभा राहिला आणि कडाडला माझा छत्रपती शिवाजी राजा, खबरदार, येताना तुम्ही तिला सुभेदाराची सून म्हणून घेऊन आला असाल, पण जाताना मासाहेब जिजाऊ म्हणून परत घेऊन जा. एवढ्या आदर्श तत्वाचा राजा माझा शिवराय. ती स्त्री मुस्लिम होती माय. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, कंठ दाटून आला होता आणि ती महाराजांकडे एकटक बघत होती. महाराजांनी काखनचोळी करायला सांगितली. तिला आदरानं पालखीत बसवलं. नीट ऐका बरं का? ही शिकवण माझ्या राजाची आहे. ती सुभेदाराची सून पालखीत बसली आणि पालखी परत जाऊ लागली. परत जाणाऱ्या पालखीतून ती स्त्री पुन्हा पुन्हा महाराजांकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या आणि ती स्त्री तिच्या खुदाला, तिच्या अल्लाला प्रार्थना करीत होती, ए खुदा, इस दुनिया में मैंने बहुत से राजे देखे, मगर ऐसा राजा मैं जिंदगी में पहली बार देख रही हूं, पहली बार. तिनं दुआ मागितली खुदाला, ए खुदा, ए परवरदिगार, सुन ले मेरी दुआ. अरे जब तक सूरज चांद रहेगा ना, तब तक इस राजा की कीर्ति को कलंक नहीं लगना चाहिए. हा आशीर्वाद त्या मुस्लिम स्त्रीने दिला. असा राजा या महाराष्ट्राला लाभला महाराज. त्या राजाचे तुम्ही आम्ही वंशज आहोत. म्हणून आपल्या आया बहिणीचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांच्याकडे वाईट नजरेनं बघणं नाही बरं. आणि जो कोणी बघत असेल तो वाणानं शिवाजी आणि गुणानं अफजल खान. ही वृत्ती बाजूला काढली पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि दुसरं सांगू का, अफजल खानासारखा नरराक्षस महाराष्ट्रात आला, सगळ्यांना माहित आहे. महाराष्ट्रावर चालून आला, पहिल्यांदा देवावर आघात घातला, आपला धर्म नष्ट करण्याचा प्रयत्न केला, गाई ब्राह्मणाची हत्या केली, स्त्रियांची अब्रू भर रस्त्यात लुटू लागला.
धर्म सुरक्षित नव्हता महाराज. सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. कोण वाचवणार आता? कोण वाचवणार देवाला? कोण वाचवणार धर्माला? कोण वाचवणार आया बहिणीला? सगळ्यांनी ठाव फोडला होता. पण मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, शिवबा, तुम्हाला आम्ही 9 महिने 9 दिवस आमच्या उदरात वाढवलंय, आमचं दूध पाजून तुम्हाला मोठं केलंय, ते केवळ मौज मजा करण्याकरता नाही. आता वेळ आली आहे, भवानी तलवार हातामध्ये घ्या आणि आपल्या धर्माचं रक्षण करण्याकरता बाहेर पडा. अफजल खान रूपी नरराक्षस महाराष्ट्रात आलाय खरा शिवबा, पण महाराष्ट्राच्या बाहेर जाता कामा नये. आमची शपथ आहे तुम्हाला, आई जगदंबेची आण आहे तुम्हाला. महाराजांनी मासाहेबांचा आदेश स्वीकारला. अफजल खानाला मारण्याकरता महाराज प्रतापगडाच्या पायथ्याला आले आणि खानाला आमंत्रण दिलं. खानही प्रतापगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचला. प्रतापगडच्या पायथ्याशी प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला तो मान लागला. त्यास नाही जाणीव शक्तीचे. हळूहळू महाराजांनी, शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या भेटीकरता एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी खाना उभारिला, नक्षीदार शामियाना. आणि अशा या शामियान्यात खाना डौलत डुलत सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
आमच्या राजांबरोबर कोण होतं बाबा? जीवाला जीव देणारा, सावलीप्रमाणे महाराजांच्या सोबत राहणारा, विजेच्या चपळाईनं शत्रूवर वार करणारा, शिवाजी राजांकरता आपला प्राण वाळून टाकणारा जीवा महाला नावाचा मावळा महाराजांच्या सोबत होता. म्हणून तर म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाचा संगती महाराज. राजाला पाहून, शिवाजी राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खानाला वाटत होतं कधी एकदा महाराजांना मी मिठी मारेल आणि कधी एकदा शिवाजी राजांना ठार करेल. पण खानाला काय माहित होतं, खान हाक मारितो हसरी. खान हसू लागला. महाराज एकटक खानाकडे पाहत होते. महाराजांना माहित होतं खान दगा करणार आहे, म्हणून महाराजांनी पूर्व तयारी केली होती. महाराज तयारीनिशी आले होते, पण अफजल खानाला माहित नव्हतं. अफजल खान महाराजांकडे पाहून म्हणतो, ये है शिवा, अरे ये शिवा नहीं, ये तो जंगल का चूहा है, चूहा. माहित नव्हतं महाराज. महाराजांचा पराक्रम अजून अफजल खानानं पाहिला नव्हता. आणि खान हसू लागला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून. खानानं राजाला अलीकड केलं आणि दगा केला. खान दाबे मानवाला. खानाचा वार फुका गेला.
खान एडवडला, या अल्लाह, ये क्या हुआ? ये शिवा मरता क्यों नहीं? एवढ्यात महाराजांना धोक्याची जाणीव झाली. महाराजांच्या लक्षात आलं, जो विचार केला होता तेच झालं. खान दगाबाज आहे. खानाने आपल्यासोबत दगा केलाय. दगाबाजाला दग्यानच मारायचं, धोकेबाजाला धोक्यानच मारायचं. म्हणून माझ्या राजाने काय केलं बाबा? तो टांबती पिंजरा ढकलला. खानाचा कोतळा महाराजांनी काढला. खान आपल्याला फाटलेलं पोट, पोटातली निघालेली आतडी आपल्या हातात घेऊन धावू लागला. एका पालखीमध्ये जाऊन बसलाय. काही भोप्यांनी पालखी उचलली. खानाला वाचवण्याकरता ते धावू लागले. आमच्या संभाजी कावजीनं पाहिलं, खान धावतोय, पण एवढ्यात खानाचा आवाज सय्यद बंडाच्या कानावर पडला. सय्यद बंडा धावून आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर वार करणार एवढ्यात आमच्या जीवा महालाने वरच्या वर हात उडवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्राण वाचवला आणि संभाजी कावजीनं भोप्यांचे पाय तोडले. पालखीतल्या अफजल खानाच्या केसाला पकडलं, पालखीतून खाली खेचलं आणि संभाजी कावजीनं अफजल खानाचं शिर धडाच्या वेगळं केलं. अफजल खानाचं शिर आपल्या हातामध्ये घेतलं, मासाहेबांच्या पुढे आणून ठेवलं. मासाहेब, हे घ्या, आपल्या महाराजांनी अफजल खानाचा वध केला. महाराष्ट्रावर आलेलं संकट दूर झालं मासाहेब, दूर झालं. या आया बहिणीची अब्रू वाचली मासाहेब. मासाहेबांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. शिवबा, धन्य झाली आमची कूस, तुमच्यासारखा पुत्र आमच्या पोटी जन्माला आला. प्रतापगडाचा पराक्रम महाराजांनी केला, अवघ्या महाराष्ट्राला त्याचा आनंद झाला. धर्माचं रक्षण करणारा माझ्या राजांचा जयघोष होऊ लागला आणि प्रतापगडाच्या पायथ्याला एकच गर्जना झाली. हर हर!
प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट. लावणी गुलामीची हो वाट. मराठेशाहीचा.